जिथे वृक्ष आहे तिथे आहे छाया, जिथे आहेस तू आई तिथे आहे माया, तिथे आहे माया. हेच ताणुल्या लागली यशोदेच्या डोळा पाणी, हेच ताणुल्या लागली यशोदेच्या डोळा पाणी. जिथे आहेस तू आई तिथे आहे माया, तिथे आहे माया. जिथे आई आहे तिथे प्रेम आहे. एकदा आई गेली की परत दिसत नाही, मग मुखामधून फक्त एकच येतं, आई माझी आई किती दूर गेली. जन्म दिला ज्या आईने, सांभाळले त्या आईने, लेकराच्या सुखासाठी, लेकराच्या सुखासाठी दुःख सोसिले आईने. आई माझी आई किती दूर गेली. फक्त मुखामधून एवढं येतं. आणि या दरेकर परिवारामधून एका वर्षापूर्वी आई गेलात, निश्चित दुःख आहे. या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालात. सेवेकरता ज्यांनी गोड अशी साथ केली, या ठिकाणी मृदुंगाची साथ करणार आहे मृदुंगा महाराष्ट्रातील ख्यातनाम मृदुंगाचार्य आमचे बंधू सोमनाथ दादा बोराडे दादा या ठिकाणी उपस्थित राहिले. दादांकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. दादांचे मनस्वी आभार. विनाची साथ करणारे हरिभक्त परिवार आपले विठ्ठल महाराज महाराजांचे मनस्वी आभार. या ठिकाणी बालगोपाळ उपस्थित आहेत. ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेमधील विद्यार्थी सर्वांचे मनस्वी आभार. या लेकरांकरता जोरदार टाळ्या वाजवा. या ठिकाणी गाण्याची साथ ज्यांनी केली ते हरिभक्तपरायण माझे पती युवा कीर्तनकार मयूरजी महाराज येवले महाराजांचे मनस्वी आभार. जोरदार टाळ्या वाजवा. या ठिकाणी गाण्याची ज्यांनी गोड अशी साथ केली महाराष्ट्रातील ख्यातनाम गायनाचार्य आमचे आकाश दादा गिरगे दादांनी या ठिकाणी गोड अशी उत्तम अशी साथ केली. दादांचे मनस्वी आभार. जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार जोरदार टाळ्या. तुमच्याकडे अशा असतात का रिमझिम पावसासारख्या? या ठिकाणी माझा आवाज तुमच्यापर्यंत ज्यांनी गोड असा पोहोचवला आमचे बंधू, ज्यांची आपल्या भागामध्ये साऊंड म्हटलं की शंकरभाऊंचं नाव घेतलं जातं, ज्यांचे अग्रस्थानी ज्यांचे नाव आहे असे शंकरभाऊ, भाऊंच्या विद्यमानाने भाऊंच्या संपर्कातून या ठिकाणी तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा योग मला मिळाला. आणि भाऊंची सिस्टीम असली की मग काही बघायचंच काम नसतं, त्यांना सांगायचीच गरज नाही, बेस कमी करा का ट्रबल. उलट आपण सांगितलं म्हणजे आपला अज्ञानपणा उघडा येतो.
तर आपण सांगणंच नको, त्यांना जशी वाटेल तसं ते एकदम गोड आवाज देतात. भाऊंचे मनस्वी आभार. या ठिकाणी उपस्थित असणारे लेकरांना घेऊन येणारे ज्ञानराज वारकरी शिक्षण.